पारंपरिक ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत अपूर्व उत्साहात गणरायांचे आगमन. कराडमध्ये चक्क रोल्स रॉयस गाडीतून गणराज अवतरले. ढोलताशांच्या गजरात, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात, फटाक्यांच्या आतिषबाजीत कराड शहर व परिसरात आज गणरायांचे अपूर्व उत्साहात आगमन झाले. घरगुती गणरायांबरोबरच मंडळांच्या गणेश मूर्ती घेण्यासाठी कुंभारवाड्यासह विविध ठिकाणी मंडळांच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. यावर्षी गणरायांचे आगमन चक्क रोल्स रॉईस या गाडीसह थार, जीप यासारख्या गाड्यांमधून झाले. डीजे डॉल्बीच्या दणदणाटाऐवजी ढोल ताशांचा गजर सर्वत्र पाहायला मिळाला. गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर कराडमध्ये मंडळांच्या कार्यकर्त्यांसह घरगुती गणेश मूर्ती नेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. याबरोबरच गणरायाच्या सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी कराडच्या मेन बाजारपेठेत विविध दुकानात ग्राहकांची झुंबड उडाली होती. गणपतीच्या सजावटीसाठी कराडच्या जय आंबे स्टोअर्स तसेच पांढरपट्टे स्टेशनरीमध्ये विविध प्रकारच्या आर्टिफिशियल फुलांच्या माळा, तोरणे यांची उपलब्धता झाली असून या सजावटीच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत मोठी गर्दी झाली होती. एकूणच यावर्षी गणरायांच्या स्वागतासाठी अपूर्व उत्साह पाहायला मिळाला. SPoriginative Sunil Parit, Karad.